चौथ्या श्रावणी सोमवारचं औचित्य साधून ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती.
सव्वीस ऑगस्ट रोजी चौथ्या श्रावणी सोमवार निमित्त सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यांच्या दर्शनासाठी पहाटेपासूनच मंदिरामध्ये भाविकांनी मोठी गर्दी केली होती. श्रावण सोमवारचा औचित्य साधून मंदिर परिसरामध्ये विद्युत दिव्यांची आकर्षक रोषणाई तसंच रंगीबेरंगी फुलांची नयनरम्य सजावट करण्यात आली होती. श्री सिद्धरामेश्वरांच्या योग समाधीवर अनेकविध फुलांपासून तयार करण्यात आलेली आकर्षक मेघडंबरी दर्शनासाठी येणाऱ्या प्रत्येक भाविकाचं लक्ष वेधून घेत होती. तसंच यावेळी हजारो भक्तगणांच्या उपस्थितीमध्ये श्री सिद्धरामेश्वर यांची महापूजा पार पडली. यावेळी योग समाधीस्थळी सर्वांच्या उपस्थितीमध्ये आरती देखील करण्यात आली. भक्तिमय वातावरणात सिद्धरामेश्वरांच्या भक्तीत प्रत्येक जण तल्लीन झालेला दिसत होता. मंदिर परिसरामध्ये ओम नमः शिवायचा मंत्रघोष, हजारोंच्या संख्येनं उपस्थित भाविक, ऐकू येणारा अनेकविध भक्तिगीतांचा आवाज, मंगल वाद्यांचा सुरेल मंगल ध्वनी आणि अविरत घंटानाद यामुळं सिद्धेश्वर मंदिर परिसर आध्यात्मिक वातावरणानं बहरून गेला होता. या श्रावणी सोमवारच्या महापूजेचं थेट प्रक्षेपण मेट्रोकास्ट नेटवर्कच्या मेट्रो भक्ती चॅनलवरून करण्यात आलं. या उपक्रमामुळं आबाल वृद्धांना घरबसल्या ग्रामदैवत सिद्धेश्वरांचं दर्शन झाल्याबद्दल त्यांनी मेट्रो भक्ती चॅनल आणि मेट्रोकास्ट नेटवर्कला धन्यवाद दिले. हे संपूर्ण थेट प्रक्षेपण भक्ती चॅनलचे चॅनल प्रमुख उमाकांत चौंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलं. यासाठी सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांचं मोलाचं सहकार्य लाभलं.
हॉटेल गृहलक्ष्मी प्युअर व्हेज, अतिशय स्वादिष्ट आणि चटकदार पदार्थांची पूर्ण रेंज. सर्व प्रकारचे पकोडे, मंचाव, पनीरमध्ये पनीर आचारी टिक्का, पनीर रेशमी कबाब, पनीर बंजारा कबाब, सेफ special roll, veg barbecue, veg spring roll आणि व्हेज मराठा ते थेट व्हेज हैदराबादीपर्यंतच्या लाजवाब डिशेस. कुलचा, नान, रोटी पासून ते अगदी आईस्क्रीम आणि मॉकटेलपर्यंत सर्व काही आपल्या मनाप्रमाणे मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल गृहलक्ष्मी प्युअर व्हेज. प्रशस्त दालन, प्रसन्न वातावरण, विनम्र सेवा, शिवाय गृहलक्ष्मीचा आशीर्वाद. तर आजच आपल्या लाडक्या हॉटेलला सहकुटुंब भेट द्या. हॉटेल गृहलक्ष्मी प्युअर व्हेज, सोलापूर अक्कलकोट हायवे, टोल प्लाझाजवळ, कुंभारी, सोलापूर.
रक्षाबंधन और लाड़की बहन योजना पर संदीप ट्रेडर्स से पाए बेहतरीन डील्स. इस रक्षाबंधन पर संदीप ट्रेडर्स की खास पेशकश, लाड़की बहन योजना के तहत जबरदस्त ऑफर्स. संदीप ट्रेडर्स से रक्षाबंधन और लाड़की बहन योजना का जश्न मनाए, पाए सबसे बेहतरीन डील्स. लाड़की बहन योजना और रक्षाबंधन पर संदीप ट्रेडर्स की ओर से खास डील्स का फायदा उठाए. हैवल्स मिक्सर दो हजार नौ सौ निन्यानवे रुपए से स्टार्ट, दो बर्नर स्टोव एक हजार नौ सौ निन्यानवे रुपए से स्टार्ट, तीन बर्नर स्टोव दो हजार नौ सौ निन्यानवे रुपीस, चार बर्नर स्टोव चार हजार नौ सौ निन्यानवे रुपीस, गैशियर पाँच हजार चार सौ निन्यानवे रुपीस, चिमनी बारह हजार नौ सौ निन्यानवे rupees. Sandeep Traders, gas appliances and domestic appliances, नौ सौ बत्तीस शुक्रवार पेठ, भावसार रोड, सोलापूर.